नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत मसुराची भाजी. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती ते आपण पाहू. आम्ही मसूर कालच भिजत ठेवलेले होते, ते भिजलेत मला ते लगेच भिजतात, फक्त आम्ही त्याला मोड आणण्यासाठी ठेवलेलं होतं. चला तर मग आज आपण त्याची भाजी बघूया. मंडळी हे पहा, हे मसूर अख्खे मसूर मी भिजत ठेवलेले होते, त्यांना बारीक बारीक मोड आलेत. ज्या मसुराची डाळीची आपण भाजी करतो ती, आणि मी ते पातेलं गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी आता तेल टाकतो. बस नाही एवढं तेल
चालू केले.
हां, हे पहा, मी आता त्याच्यात तेल टाकलं आहे. आता मी त्याच्यात राई जिरं टाकणार आहे, हळद टाकूया आणि टोमॅटो आणि बटाटा टाकणार आहे. आम्ही कांदा लसूण सध्या तर खात नाही म्हणून आम्ही
गणपत गणपती झाल्याशिवाय टॅमॅटो नाही, या टॅमॅटो नाही, कांदा लसूण नाही, सॉरी.
हम्म
<laughs>
तसंच आपण याच्यामध्ये लगेच मसाला टाकून घेऊ, कारण ही साधी सिंपल रेसिपी आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्याच्यात टोमॅटो, कांदा, लसूण टाकू शकता. हे पहा, मसाला टाकला मी आणि आपण चांगली भाजी हे टोमॅटो आणि बटाटा ह्या परतून घेऊ, जेणेकरून सगळ्याला तो मसाला लागेल. आता आपण लगेच त्याच्यामध्ये हे मसूर घालणार आहोत. हे शिजायला जलद आहेत, एवढे मी घालत नाही, मी थोडेसेच घालणार आहे.
मग घाला सगळे, तर तेवढीशी ठेवून काय करणार आहेत, कशाला पूर्ण.
घालू सगळे.
हं.
आता आपण परतून घेऊया चांगले. आपल्याला जराशी ही मोकळी सुट्टी सुकीच भाजी टाईप करायची, जरासा रस ठेवून. आता आपण त्याच्यात लागलीच गरम पाणी टाकणार आहोत.
हे पहा, मी ह्याच्यात पाणी टाकलं आहे, अजून टाकायला लागेल, पण जेवढे ह्याता शिजण्यापुरेसं एवढं पाणी बास आहे. लागलं तर आपण त्याला परत टाकूया पाणी. आणि मी ह्याच्यावरती आता झाकण ठेवणार आहे. नको राहू दे, झाकण राहू दे असंच. आपण भेटूया दहा मिनिटांनी. मंडळी, आपली भाजी बघा तयार आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, बटाटा पण शिजलाय आणि मसूर पण शिजलेत आपले. आता आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ घेतलं आहे. सध्या मीच कॅमेरा पकडतोय. हे पहा, आपल्या भाजीला तो तरंग पण मस्त आले. तरी पाच दहा मिनटं आपण अशीच ठेवू आणि गॅस बंद करू. तर आजची रेसिपी आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया. Bye bye. पुन्हा आपण भेटू. मंडळी पहा, आपली भाजी रेडी आहे. आता मी गॅस बंद करतो. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.